दोन गटातील संघर्षानंतर नागपूरमध्ये आता तणावपूर्ण शांतता पाहायला मिळतेय. शहरातील परिस्थिती हळूहळू पूर्वपदावर येते. आतापर्यंत पन्नास समाजकंटकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. nagpur शहरात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त पाहायला मिळतोय. दगडफेक आणि जाळपोळ करणाऱ्यांची धरपकडही सुरू आहे. nagpur शहरात सध्या संचारबंदी लागू करण्यात आली आहे. औरंगजेबाच्या कबरीच्या आंदोलनावरून नागपूरच्या महाल परिसरात दोन गटात तणाव निर्माण झाला होता. यावेळी दगडफेक आणि जाळपोळ झाली आणि त्यामुळे परिसरात सध्या संचारबंदी लागू करण्यात आली आहे. नागपुरातील परिमंडळ तीन, चार आणि पाच मध्येही संचारबंदी आहे. आतापर्यंत पोलिसांनी पाच जणांना ताब्यात घेतलेलं आहे. तसंच दगडफेक आणि जाळपोळ करणाऱ्यांची धरपकडही पोलिसांकडून सुरूच आहे. एका गटानं आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाविरोधात दुसऱ्या गटानं आंदोलन केलं आणि त्यानंतर या आंदोलनादरम्यान काही समाजकंटकांनी पोलिसांवर हल्ला केला. काही वाहनांवर दगडफेक झाली, शिवाय जाळपोळही केली. पोलिसांनीही परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी समाजकंटकांवर लाठीचार्ज केला. सध्या परिसरामध्ये तणावपूर्ण शांतता पाहायला मिळतेय. तसंच कडेकोट पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आलाय. समाजकंटकांनी केलेल्या दगडफेकीत काही पोलीसही जखमी झाले.
और उनके पास में एक
Zee Chowis Taas.